प्रताधिकार पुढचे पाऊल. ती जेव्हा दुधाचा ग्लास घेऊन आत आली तेव्हा तो खुर्चीवर डोळे मिटून होता. तिच्या बांगड्यांच्या आवाजाने तो जागा झाला. आज श्रीरंगराव पैसे घेऊन येणार होते. हो, पण बाबांना नाही जमले, त्यांचा मघाशीच फोन आलेला. जमले नाही म्हणजे त्यांनी तसं कबूल केलंय, असं बोलून त्याने मोबाईल हातात घेतला. अहो, प्लीज बाबांना फोन नका करू, असे बोलेपर्यंत त्याचे बोलणे सुरू झाले. सासऱ्यांच्या वयाचा मान न राखता तो फोनवर रागारागाने बोलत होता. बोलणे आटोपल्यावर तिने आणलेला दुधाचा ग्लास उडवत तो खोलीबाहेर निघून गेला. ती मात्र शरीराचं मुटकुळं करून तशीच पलंगावर बसून राहिली. खरं तर तिलाच स्वतःची लाज वाटत होती. एका बापाने मुलीच्या सुखासाठी हुंडा द्यायचे कबूल करायला नको होते. दुसऱ्या दिवशी तो परत हुंड्याचा विषय काढून भांडू लागला. लग्नासाठी आलेल्या नणंदाही भावाची बाजू घेऊन तिला बोचू लागल्या. आपल्या लग्नात बाबांनी कसा रोकड हुंडा मोजला ते सांगू लागल्या. काही दिवसांनी तिला भेटायला आलेल्या मैत्रिणी लवबाईट्सवरून चिडवत होत्या. ती मात्र देहावरील घाव आणि मनातील भाव लपवत राहिली. लग्नानंतरचा सहवास दूरच, केवळ सासरच्या माणसांचा वनवास तेवढा ती भोगत होती. वरकरणी खुश असल्याचे भासवत असलेली ती तिची खास मैत्रीण नलूच्या नजरेतून मात्र सुटली नव्हती. मैत्रिणी गेल्यावर तिला खूप एकटं वाटू लागले. कबूल केलेला हुंडा न दिल्यामुळे ती आई वडिलांकडे जाऊ शकत नव्हती की त्यांना एक फोनही करता येत नव्हता. हुंडा दिल्याशिवाय सासू सासऱ्यांना मुलीच्या घरी यायला जावयाने मज्जाव केला होता. काही दिवसांनी एक घटना घडली. अचानक तिच्या सासऱ्यांना पक्षाघाताचा सौम्य झटका आला. पैसे नसल्यामुळे त्यांच्यावर चांगले उपचार होत नव्हते. त्यात नवऱ्याचा तुटपुंजा पगार. तो परत तिच्या मागे हुंड्याच्या पैशाचा तगादा लावू लागला. सासुरवाडीला निरोप पाठवला. तिला माहीत होते, बाबांनी लहान तोंडी घेतलेला घास त्यांना झेपणारा नाहीये. सासऱ्यांच्या पायाला तेल लावून ती हॉलमध्ये बसली असताना बाहेरून नलू येताना दिसली. तिला खूप बरे वाटले. भर उन्हात चेहऱ्यावर पाण्याचा शिडकावा बसावा तसे वाटून गेले. नलूला पाणी देत इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. नलू तिच्या माहेरकडची असल्यामुळे नवऱ्याचे कान त्या दोघींच्या बोलण्याकडेच होते. नलूला ते अपेक्षित होते. जाताना तिने माधवीच्या हातात एक चिटोरे कोंबले आणि निघून गेली. ते चिटोरे माधवीच्या मनाला पालवी देण्याला कारणीभूत ठरले. त्यात शेजारच्या घरातील वायफायचा पासवर्ड होता आणि शेजाऱ्यांशी त्याबाबत नलूने बोलणेही केले होते. माधवी आता नलूशी संपर्क साधू शकत होती. दुसऱ्या दिवशी तिने व्हॉट्सअॅप डाउनलोड केले आणि तब्बल दोन महिन्यांनी ती आपल्या आई वडिलांशी बोलली. व्हिडिओ कॉलने त्यांना पाहू शकली. हे सारं नलूमुळे घडत होते. अडचण संपली नसली तरी माधवी आणि तिचे आई वडील एकमेकांना पाहू शकत होते. आईने माधवीला खूप समजावले, धीर दिला. माधवीच्या डोळ्यातील अश्रू काही थांबत नव्हते. बराच वेळ चाललेले संभाषण दरवाजा ठोठावण्याने थांबले. माधवीने लगेच व्हॉट्सअॅप अनइन्स्टॉल केले आणि वायफाय बंद केले. दरवाजात नवरा उभा होता. तो लगेच तिचा मोबाईल शोधू लागला. तुझा मोबाईल कुठे? कोणाशी बोलत होती? त्याच्या थेट प्रश्नाने ती मनातून घाबरली. पण तसं चेहऱ्यावर न दाखवता ती म्हणाली, कोणाशी बोलू? उद्या बाबांसोबत तुला शेजारच्या गावात जायचे आहे. तिथे एक वैद्य आहेत, त्यांच्याकडे बाबांच्या पक्षाघातावर इलाज करायचा आहे. त्यामुळे ते बरे होईपर्यंत तुला तिथेच थांबावे लागेल. अहो पण मी त्यांच्यासोबत एकटी कशी राहू? तुझ्या बापाने हुंडा दिला असता तर ही वेळ आलीच नसती. असे बोलून त्याने जोराने दार आपटत निघून गेला. नवऱ्याने सोडलेल्या नवीन फरमानामुळे माधवीवर आभाळच कोसळले. आताच कुठे आई वडिलांशी हितगुज चालू झाले होते. मनाला एक प्रकारची उभारी मिळाली होती.
ती ज्या गावी जाणार होती तिथे एक त्यांच्या मालकीचे छोटंसं शेतघर होते आणि काही शेतजमीन. तिथून जवळच पक्षाघातावर प्रभावी इलाज करणारा शंक्या वैदू राहत होता. एवढी माहिती तिला शेजाऱ्यांकडून मिळाली. त्याच रात्री तिने नलूला इंस्टाग्राम मेसेजेसवरून सर्व सांगितले. इंस्टाग्राम हे नलूचे प्लान बी होते. माधवीच्या नवीन छळाबद्दल ऐकून नलूलाही वाईट वाटले. त्याच दिवशी दुपारी माधवी, श्रीपतराव आणि श्रीकांत शेजारच्या गावात जायला निघाले. माधवीला त्यांच्या शेतातल्या घरात सोडून ते दोघे वैद्याकडे गेले. मागची पडवी, जेवणाची खोली आणि मधला भाग असे बऱ्यापैकी घर होते. थोडीफार भांडी होती. मधल्या भागात एक कॉट होती. तिने घराची साफसफाई करायला सुरुवात केली. बाजूलाच असलेल्या छोटखानी विहिरीतून पाणी आणले. तासाभरात तिने बरेचसे काम उरकले. थोड्या वेळात सासरे आणि नवरा घरी आले. मागाहून एक पोरगा घरातील सामान घेऊन आला. माधवीला भराभर सूचना देत श्रीकांत निघून गेला. उरले फक्त माधवी आणि सासरे. अंधार पडला तसा तिच्या मनात एक भीती दाटली. सासऱ्यांना औषध देऊन माधवी स्वयंपाकाला लागली. काही वेळाने मागच्या दारी दबक्या पावलांनी येणारी नलूही दिसली. तिचा भाऊ तिला माधवीच्या सोबतीला सोडून गेला होता. माधवीला ते खरंच वाटत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी सासरे उठायच्या अगोदर ती निघूनही गेली. पण हे सगळे सासऱ्यांपासून लपले नाही. तिसऱ्या रात्री त्यांनी नलूला तिथे पाहिले. ते काहीच बोलले नाही. माधवीकडे एकवार पाहत अंथरुणावर जाऊन पडले. त्या दिवसापासून नलू रोज येऊ लागली. माधवी सासऱ्यांची मनापासून करत असलेली सेवा आणि शंक्या वैद्यांच्या औषधाची मात्रा लगेच लागू पडली. श्रीपतरावांची प्रकृती झपाट्याने सुधारली. माधवीला सासऱ्यांचा धीर मिळू लागला. दोन महिने झाले तरी तो फिरकला नव्हता. घरातील सामान आणि जवळचे पैसेही संपत आले होते. बाबा, पंधरा दिवस झाले हे इकडे फिरकले नाहीत. श्रीपतरावांच्या हातावर रात्रीच्या वेळेच्या गोळ्या देत माधवी म्हणाली. तो आता नाही येणार. म्हणजे पोरी, आपले गावातील घर जप्त झालंय. श्रीकांत मुंबईला गेलाय. काय? माधवीला पायाखालची जमीन सरकल्याचा भास झाला. हो पोरी, माझ्या दोन पोरींच्या लग्नासाठी बँकेजवळ आपले घर गहाण ठेवून कर्ज घेतले आणि दोन्ही पोरींना बक्कळ हुंडा देत उजवले. त्यावेळी आम्हाला वाटले श्रीकांतच्या लग्नात हुंडा घेऊन कर्ज फेडता येईल. तुझ्या बाबांचे सरकारी नोकरीत असलेला हुद्दा आणि खातं पाहून आम्हाला भरपूर हुंडा मिळेल हा अंदाज लग्नानंतर फोल ठरला. बाबा, आमचे बाबा एक प्रामाणिक अधिकारी होते. त्यामुळे पगाराव्यतिरिक्त एकही पैसा कधी घरात आला नाही. रिटायर्ड झाल्यावर मिळालेली बरीचशी रक्कम आईच्या आजारपणात संपली. खरं तर माझी या लग्नाला पसंती नव्हती, पण बाबांना हे स्थळ घालवायचे नव्हते म्हणून ते हुंडा कबूल करून बसले. मी शपथ घातलीये म्हणून, नाहीतर त्यांनी राहते घर विकायला काढले होते. नको पोरी, आपले घर गमावण्याचे दुःख मी भोगतोय. ते तुझ्या आई बाबांच्या नशिबी नको. बाबा हे मुंबईला का गेलेत? नोकरी. बाबा, कधी कधी वाटते मी आपल्या घरात कोण आहे? तुम्ही बेटी बोलता म्हणून तरी बरं, नाहीतर मी विचार करून मेले असते. भरल्या घरात मरणाच्या वार्ता नको पोरी. श्रीकांतने तुला मुंबईला जाताना सांगायला हवं होते. तसं मी त्याला म्हणालो देखील, पण त्याचा तुझा आणि तुझ्या बाबांवरचा राग तसाच आहे. खरं तर त्याला मुंबईत नोकरी करणे त्याला आवडत नाही, पण या सगळ्याला कारणीभूत तुम्हाला समजतो.
तसा तो वाईट नाहीये ग. बाबा कारणीभूत हुंडा पद्धत आहे. त्याने कित्येक संसारांची वाट लावली. खरं आहे पोरी, पण पुढाकार कोण घेणार? झोप आता, रात्र खूप झाली. श्रीपतराव माधवीला असे म्हणाले खरे, पण तिला झोप काही येत नव्हती. तिच्या मनात चाललेले विचार फिरून येणाऱ्या पाखरासारखे पुन्हा पुन्हा येत होते. रात्री खूप उशिरा तिचा डोळा लागला. पहाटे तिला एक स्वप्न पडले. खरं तर ते छान होतं. ती सकाळी उशिरापर्यंत तशीच झोपून राहिली. स्वयंपाकघरातील भांड्याच्या आवाजाने तिने जाग आली. ती लगबगीने उठली. सासरे चहाचे भांडे चुलीवर ठेवत होते. बाबा राहू द्या, मी करते, असे बोलून ती कामाला लागली. अगं तुला गाढ झोपलेले पाहून उठवले नाही. मी समजू शकतो, रात्री झोप झाली नसेल. बाबा, मला पहाटे एक स्वप्न पडले की आपली ही जमीन फुलझाडांनी भरून गेली आणि दूरवर आपला ट्रॅक्टर उभा दिसतोय. अहो आर्ची मॅडम, तुमचे स्वप्न खरे होणार आहे, नलू घरात येत म्हणाली. कशी? तुमच्या वावरात खरंच फुलं फुलणार आहेत. मला शेती करायची खूप इच्छा आहे. आपण या दीड एकरात भागीदारीमध्ये फुल शेती करू. मार्केटची चिंता नको. माझा चुलत मामा सर्व माल घेईल. नलू एका दमात म्हणाली. अगं पण, माधवी श्रीपतरावांकडे पाहत म्हणाली. त्यांचा चेहरा काळवंडून गेला होता. त्यांना नलूची गोष्ट फारशी रुचली नसावी. पण बिन काही नाही. हे सर्व श्रीकांतला नाही आवडणार. का? एवढी सोन्यासारखी जमीन असताना त्यांनी मुंबईला जाता नये होतं, माधवी म्हणाली. खरं आहे, पण त्याची आई याच शेतात सर्पदंशाने गेली. त्यापासून त्यानेच इथे शेती करायला बंदी केली. नलू आणि माधवी श्रीपतरावांकडे पाहत राहिल्या. माधवीला खूप वाईट वाटले, पण आपल्या कुटुंबाला सावरायचे असेल तर काहीतरी करायलाच हवं होतं. श्रीपतरावांकडून कशीबशी परवानगी घेऊन फुलशेती करायला सुरुवात केली. भांडवल आणि शेतकी शिक्षण घेतलेल्या नलूचे निर्णय अचूक ठरले. फुलशेतीसोबत घेतलेले आंतरपीक फायदा करून गेले. त्यात माधवीचे कष्ट आणि मेहनत ही होतीच. श्रीकांत वर्ष होत आले तरी गावी आला नव्हता. तोही आपले घर सोडवायच्या हिमतीने काम करत होता. एक दिवस बँक खात्यात अडीच लाख रुपये जमा झाल्यावर तो हडबडला. त्याने लगेच बँकेकडे धाव घेतली. तिथे त्याला कळले की ते पैसे त्याच्याच बायकोने म्हणजे माधवीने जमा केले होते. त्याने ताबडतोब आपल्या बाबांना फोन लावला. बाबांशी बोलून झाल्यावर त्याने पहिल्यांदाच माधवीकडे फोन द्यायला सांगितले. त्याचा फोन घेताना ती मोहरली. कानावरून मोरपीस फिरावे तसा फोनचा स्पर्श वाटला. पहिल्यांदाच तिची श्रीकांत दखल घेत होता. माधवी, पैसे तू जमा केलेस? त्याच्या या वाक्याने ती निराश झाली. तिला वाटले तो तिला कशी आहेस असं विचारेल. हो. कुठून आणलेस? ती गप्पच. अगं मी काय विचारतोय? तरीही ती गप्पच. आमच्यासारखे तुझ्या बाबांनी घर तर गहाण ठेवले नाही ना? तसं असेल तर मला हुंडा नकोय. मी हा हुंडा दिला नाहीये आणि बाबांनीही तसं काही केलेले नाहीये. ज्या मातीत आईंचा प्राण गेला त्या मातीने आपले कर्ज फेडलंय. काय बोलतेस तू हे? हो श्रीकांत, आपल्या जमिनीत तुम्हाला न विचारता आम्ही शेती केली. मला माहीत आहे त्या जमिनीत तुमच्या कटू आठवणी होत्या, पण उत्पन्नाचा दुसरा मार्ग दिसत नव्हता. आता तो गप्प झाला होता. मी उद्या गावाकडे येतो, तो म्हणाला. त्याच्या थंड प्रतिक्रियेचे तिला आश्चर्य वाटले. माधवी, मी काहीतरी म्हणालोय. हाम, तुझ्यासाठी काय आणू? खूप सारे प्रेम. तिचा कंठ दाटून आला होता. हो राणी. हे ऐकल्यावर माधवीच्या स्मितहास्यावर नकळत एक अश्रू ओघळला. श्रीपतरावांच्या डोळ्यातही पाणी तराळले होते. त्यांनी तिच्या हातातील फोन घेत लेकाशी बोलू लागले. नलू हे चित्र डोळ्यात साठवत होती. लेखक नितीन दशरथ राणे.